करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जीवन बदलायला लावणारे सुंदर विचार. आपल्या जीवनात काय चाललंय हे आपलं आपल्यालाच माहिती आहे, परंतु जीवन बदलायचं म्हणजे काय? आपल्याला जो देह प्राप्त झालेला आहे त्यामध्ये आपण जे बघा प्रत्यक्षात पाहायला गेलो, आपले गुण काय आहेत, आपले अवगुण काय आहेत, आपण जे कर्म करतोय ते उत्तमाचे आहेत की चांगले आहेत की वाईट आहेत, ते विचार आपल्या मनामध्ये असले पाहिजे. जीवन बदलायचं आहे, नवनवीन संकल्प आपल्याकडून करता आले पाहिजे. आयुष्यात व्यवहार तर खूपच होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. आयुष्यात व्यवहार बघा, सुख कधी विकलं जातं का हो? दुःख कधी विकत घेता येतं का? पण ते कधीच भेटत नाहीये. आपण आपल्या जीवनामध्ये पाहायला गेलो तर आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात सुखदुःखही येतच असतात. पण जेव्हा आपल्याकडे सुख येतं तेव्हा आपल्या घरामध्ये आणि आपल्याला आनंद होत असतो. परंतु हेच सुख दुसऱ्यांच्या घरी, दुसऱ्यांच्या दारामध्ये, दुसऱ्यांच्या व्यक्तीमध्ये जर प्रत्यक्षात सुख प्राप्त झालं असेल तर आपल्यामध्ये दुःख निर्माण होत असतं. त्याच्याकडे गाडी किंवा घर एखाद्याने विकत घेतलं की आपल्या पोटामध्ये दुखायला लागतं, बरोबर की नाही? आपण विचार करतो, अरे मी सुद्धा देवाची भक्ती करतोय, मी सुद्धा एवढी कर्म उत्तमाची करतोय, तरी माझ्याकडे घर किंवा गाडी काही नाहीये. समर्थांनी भाग उत्तमाचा दिलेला आहे. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुसा तयास तेची प्राप्त. ही आपल्याला नक्कीच मिळणारच आहे, परंतु विश्वास असणं गरजेचं आहे. त्याला का मिळाली आहे हे जाणून घेतलं पाहिजे. परंतु आयुष्यात व्यवहार होतच असतात ना. आपण देवाकडे मागतो एक आणि मिळतं एक, बरोबर की नाही? न मागताच आपल्याला काही ना काही मिळतच असतं. आणि आपण जे निवेदन ठेवत असतो ती पूर्तता होण्यासाठी आपण बघा आता श्रवण केलियाचे फळ क्रिया पालटे तात्काळ सांगितले. आपण जे निवेदन ठेवतो त्याची इच्छा, जी मागणी आहे ती पूर्ण होणारच आहे, परंतु आपल्याला न मागताच मिळतं म्हणजे काय? सुख, शांती आणि समाधान. जे लोक नेहमी तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात ना, ते तेव्हाच थांबतील जेव्हा तुम्ही त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य ठेवाल. आपल्याला लोक नावं ठेवणारीच आहेत. आपल्या बघा प्रत्यक्षात या जीवनामध्ये, या आयुष्यात लोक परीक्षा घेणारे आहेत, परंतु परीक्षा घेण्याचं केव्हा थांबतील? जेव्हा आपला निकाल त्यांच्या हाती असेल. एवढं सामर्थ्य समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. अहो आम्ही काय कुणाचे, बघा प्रत्यक्षात आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो ना. म्हणून विश्वास का ठेवावा? लोक आपली परीक्षा का घेतील? कारण आपण लोकमतामध्ये नाही आहेत, आपण खुद्द भगवंताचं वचन म्हणजे श्रीमतामध्ये आहोत. म्हणून नेहमी सुरळीत घडते म्हणून आत्मविश्वास वाढत नाही. चूक होईल ही भीतीच नसल्याने तो वाढतो ना. आपला आत्मविश्वास केव्हा वाढेल? जेव्हा आपल्या बघा जीवनामध्ये सरळ एखादा आपण जीवनामध्ये आयुष्यामध्ये गाडी चालवत आहोत, बघा रस्त्याने चालत आहोत किंवा गाडी चालवत आहोत, वाहन चालवत आहोत, सरळ सोट रस्ता असेल तर आपला आत्मविश्वास कमीच असतो ना. परंतु ज्यावेळी बघा ट्रॅफिक असते, ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं आणि एखाद्या रस्त्यावर गाडी नसणं, आत्मविश्वास कुठे वाढेल? जबाबदारी कुठे असणार? तर जिथे ट्रॅफिक आहे तिथेच ना वाहन हळू चालवायला लागेल, कंट्रोलमध्ये आणावं लागेल. म्हणजे विचार करा, चूक होईल ही भीती नसल्याने तो वाढत असतो ना. आत्मविश्वास कसा वाढवायचा हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून जीवन बदलायचं आहे. शत्रू बनवण्यासाठी भांडणच करणं गरजेचं नाही आहे. फक्त स्वतःच्या हक्कासाठी प्रामाणिकपणे वागून बघा, बरेचसे शत्रू आपल्याला आसपास सापडतील. आपण काय करतो, एखाद्याशी भांडण केलं की तो आपला शत्रू झालाच म्हणून समजा. फक्त स्वतःसाठी, पण आपला प्रामाणिकपणा आपल्यामध्ये असला पाहिजे.
जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जी तुमचे जीवन वाचवणार आहे, तर तुम्हाला फक्त आरशात बघण्याची आवश्यकता आहे. आता तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल की माझ्यासमोर संकट उभं आलेलं आहे, प्रसंग आलेला आहे आणि तुमचे जीवन वाचवणार आहे. कुठपर्यंत हो? आपण जन्माला आलो, बरोबर की नाही? एकटेच आलो की नाही? का सोबत कोणी आलं नाही? मग त्याची वाट पाहण्यापेक्षा आपण स्वतःहून जेवढं उत्तमाचं कर्म करता येईल, आलेलं संकट, आलेला प्रसंग त्याला तोडीस तोड उत्तर देता येईल, हे गरजेचं आहे. समर्थ म्हणाले, आपण दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? आपण प्रत्यक्षात आरशात बघण्याची आवश्यकता आहे. जेव्हा दुसऱ्यांवर येतं ना संकट प्रसंग, तेव्हा आपण वर तोंड करून इतरांना सल्ले देत असतो, भाषणं देत असतो. अरे मी जर असतो ना तर कधीच ही संकट प्रसंग दूर केली असती. पण जेव्हा स्वतःवर येतं तेव्हा दुसऱ्यांची मदत, दुसऱ्या व्यक्तीची वाट पाहण्यामध्ये आपले दिवस निघून जातात. म्हणून समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेचे कष्टात गेला तोची भला. म्हणून भाग कसा दिलेला आहे? एका रात्रीत यश मिळत नसते, त्याच्या मागे बरीच वर्षाची मेहनत असते. आपण काय म्हणतो, मी रातोरात करोडपती. परंतु रातोरात करोडपती केव्हा? हां, एखाद्या लॉटरीचं तिकीट काढलंस, एखादी मॅच लावलीस, एखाद्या तुला छंद असेल त्यामध्ये तुला नशिबाने साथ दिली. पण कर्माचं काय? कर्म उत्तमाची असली पाहिजे. हे पैसे आज आहेत तर उद्या नाही आहेत. यामध्ये मिळणारं सुख म्हणजे क्षणिक आहे, परंतु आपल्याला नाशिवंत नाही आहे तर शाश्वतीचं प्रत्यक्षात आपल्याला काय करायचं आहे, जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फळ प्राप्त झालं पाहिजे. म्हणून एका रात्रीत यश मिळत नसतो, ते क्षणिक सुख असतं. आलेला पैसा कुठल्या मार्गाला निघून जाईल ना कळणार सुद्धा नाही आहे. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणं म्हणजे चांगली नोकरी लागणं ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्याच्या डोक्यातून बघा निघत नाही, तोपर्यंत समाजात नोकरच जन्माला येतील, मालक नाही. आपण विचारच करून चाललेलो आहोत, एखादं चांगलं शिक्षण घ्यायचं आणि चांगली नोकरी लागेल, ही संकल्पना पालक आणि विद्यार्थी यांच्या डोक्यात असतेच. परंतु आपण नोकर म्हणून जन्माला आलेलो आहोत का? हां, काम करणं गरजेचं आहे, एक्सपिरियन्स घेणं गरजेचं आहे आणि त्यातून आपल्याला पुढे परंतु विचार जर केला तर आपण नोकर म्हणून जन्माला आलेलो आहोत का? एखाद्याच्या हाताखालीच अजून काम करायचं का? मग मालक म्हणून केव्हा जन्म घेणार? मालक म्हणून केव्हा आपण काम करणार? बरोबर की नाही? हाताची पाची बोटं समान नाही आहेत, परंतु अजून आपण दुसऱ्यांच्या हाताखाली किती आपण काम करणार? विचार करण्याची पद्धत आहे. म्हणून केवळ आत्मविश्वास प्रस्तावाचा नाही, बघा महत्त्वाचा नाही आहे, त्याला शक्तीची जोड आवश्यक असते. आपण एखाद्याचा सल्ला घेऊन बघा प्रत्यक्षात सल्ले देत असतो, त्यांना वाटतं अरे ह्याच्याकडे खूप काही टॅलेंटेड आहे, परंतु आपल्यालाच माहिती असतं आपण एखाद्याकडून ऐकलेलं आहे आणि तेच आपण दुसऱ्यांसमोर बोलत आहोत. म्हणून त्याला शक्तीची जोड पाहिजे ना. नुसतं विचार करून सुद्धा फायद्याचं नाही ना, त्याला त्यामध्ये कार्य करता यायला हवं. आनंदी आणि चांगले दिवस यावेत म्हणून प्रयत्न नक्कीच करायला हवेत. एका कुंभाराला एका व्यक्तीने विचारले, तू चिलीम बनवतो ना, तर मग मडके का नाही बनवत? आता तर उन्हाळाच येणार आहे. कुंभाराने चिलीम बनवायची सोडून मडके बनवायला घेतले. तेव्हा त्या मातीने विचारले, तू चिलीम सोडून मडके का बनवतोयस? कुंभार बोलला, माझा विचार बदलला. त्यावर मातीने त्याला उत्तर दिले, तुझा विचार बदलला आणि आकार बदलला. विचार बदलला की जीवनाचा आकारही बदलतो ना, बरोबर की नाही? काय भाग दिलाय. मनात विचार आला की संपूर्णपणे बघा जे आपल्याकडून व्हायचं ते होऊनच जातं. म्हणून जीवनामध्ये उत्तमतेने जगता यायला हवं. जीवन आहे, जीवनामध्ये उत्तमाची कर्म करता यायला हवी. आणि जीवन बदलायचं असेल तर अंतरंगात, अंतःकरणामध्ये पैसे देऊन औषध मिळते हो, पण आरोग्य मात्र कधीही पैसे देऊन मिळत नाही. पैशांनी पुस्तकांची बघा प्रत्यक्षपणे जी विक्री आहे ती आपण पैसे घेऊन विकत घेतले जातो, खरेदी केले जाते, पण ज्ञान मिळत नाही. कष्टाने ते मिळवावं लागतं. आता एखादा व्यक्ती आजारी असेल, पैसे देऊन औषध नक्कीच मिळते, पण आरोग्य बघा प्रत्यक्षात प्राप्त होत नाही ना. पैसे देऊन मिळेल का हो? नाही ना. आपल्याला जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे. तसंच पुस्तकं बघा, पैशांनी पुस्तकं विकत घेतली जातात, पण ज्ञान विकत घेण्यासाठी, ज्ञान मिळण्यासाठी काय विकत घ्यावं लागतं?
म्हणून जे आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे बुद्धी, मेंदू, हे कोणी दिलेलं आहे? प्रत्यक्ष भगवंताने ना. त्याचा उपयोग आपल्याला करता यायला हवा. त्यासाठी ज्ञान बघा, ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य, अखंड श्रीसेवा, दास्य भक्ती प्राप्त हो. पाणी धावता म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट नक्कीच सापडते. म्हणून कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्याची येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येत असते. म्हणून आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग प्रत्यवाय घडे. म्हणून जीवनात उत्तम असे कर्म केले तर नक्कीच त्याचा फळ प्राप्त होणारच आहे. जय जय रघुवीर समर्थ.